तथाकथित पुरोगामित्वाच्या नावाखाली किंवा तथाकथित सेक्युलरवादाच्या नावाखाली फक्त हिंदू समाजाला धरून धोपटणे. लिटमस टेस्ट मानली गेली पाहिजे की तू ज्या बौद्धिक चिकित्सेची अवजारं सर्व हिंदू म्हणा अथवा भारतीय एकूण विचार तत्वज्ञान इतिहासासाठी वापरतोस, तशी तू इस्लाम, ख्रिश्चॅनिटी, मार्क्सवाद हिच्या विश्लेषणालाही वापर. स्वतः नेहरूंना हवा होता त्यावेळी समान नागरिक कायदा, बाबासाहेब आंबेडकरांना हवा होता. घटना समितीच्या मुस्लिम सदस्यांनी सुद्धा, काही सगळे नाही, संमती दर्शवलेली आहे. uniform civil code, समान नागरिक कायदा चालेल. राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्राध्यक्ष पदावरनं नेहरूंना सांगितलं की तुम्ही हे फक्त हिंदू कोड बिल का आणताय, ती जे कलम 44 तर समान नागरिक कायदाच आणा.
या सगळ्या आपल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरती 15 ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी secular civil code असा उल्लेख केला. कॉमन सिव्हिल कोड, समान नागरी कायदा या मुद्द्यावर आपणही 1-2 वर्षापूर्वी Thinkbankवरच चर्चा केलेली आहे, पण तो गेल्या 5 वर्षात काही आला नाही. येणाऱ्या 5 वर्षात येऊ शकेल का? त्याच्या secular civil code या नामाभिधानात नक्की काय दडलंय, त्याचा राजकीय सामाजिक अर्थ काय आहे?
एक तर राज्यघटनेत आहे कलम 44 की शासनाची जबाबदारी, the state shall endeavour to secure for citizens of India in the entire territory of India uniform civil code. हे घटना समितीने भारत सरकारवर सोपवलेली जबाबदारी आहे. आपण घटना समितीचे डिबेट पाहिले मूळचे, की जे माझ्या मते चित्तथरारक आहेत, तर खरोखर देशासमोरचे एकेका मुद्द्यावर अतिशय अभ्यासपूर्ण आणि सगळी घटना समिती 292 हे खरेखुरे ज्यांचा देशाकरता त्याग होता आणि सर्व भारत, त्यातल्या सर्व भाषा, सर्व जातीपाती, धर्मपंथ, प्रदेश हे निस्वार्थीपणाने एकत्र आलेले. तर समान नागरी कायद्यावरची सुद्धा चर्चा दिसते. स्वतः नेहरूंना हवा होता त्यावेळी समान नागरी कायदा, बाबासाहेब आंबेडकरांना हवा होता आणि मूळचाच हवा होता. मी लक्षात आणून देतो की घटना समितीच्या मुस्लिम सदस्यांनी सुद्धा, काही सगळे नाही पण संमती दर्शवलेली आहे, uniform civil code, समान नागरी कायदा चालेल. दुसरे काही होते 2-3 मुस्लिम नेते, त्यांना वाटलं की आमची मुस्लिम आयडेंटिटी धोक्यात येईल, म्हणून चर्चा होऊन नीट ठरलं की ठीक आहे, सक्ती नको पण तत्व सोडायचं नाही आहे, म्हणून uniform civil code. पण मग त्या वाक्यरचनेचा अर्थ काय की घटनाकारांनी म्हणजे आंबेडकरांसहित संपूर्ण घटना समितीने स्वतंत्र भारताच्या सरकारवर जबाबदारी सोपवली आहे की तुम्ही एक संवाद घडवून आणा, सौहार्द प्रस्थापित करा, समाजाच्या वेगवेगळ्या घटकांना मुस्लिमसहित विश्वासात घ्या, समजावून सांगा आणि क्रमाक्रमाने मन तयार करून अंतिमतः uniform civil code आणा.
माझा सिंपल प्रश्न आहे की आता स्वातंत्र्याला आता 77 पूर्ण 78 आणि राज्यघटना लागूचं 75 आपण साजरं करतो, कोणत्या सरकारने काय केलं समान नागरिक कायदा आणायला? दुर्दैवाने याचं उत्तर शून्य आहे. खरं म्हणजे काही म्हणजे मग त्यांनी पाळली का घटनात्मक जबाबदारी? नाही पाळली. एक उत्तम ऐतिहासिक संधी होती शहाबानो प्रकरणामध्ये, जेव्हा 1984-85 सर्वोच्च न्यायालयाच्या फुल बेंचने निकाल दिला आणि शहाबानो यांच्या बाजूनी आणि सांगितलं सरकारला दिशादर्शक सूचना की आता संधी होती ही ऐतिहासिक. त्यावेळच्या पंतप्रधान राजीव गांधींकडे लोकसभेमध्ये प्रचंड बहुमत होतं, जे त्यापूर्वी कोणाला नव्हतं, ना त्यांचे वडील ना आजोबा आणि नंतरच्याही कोणाला अजूनपर्यंत ते नाही आहे. तीच होती पण गमावली. आणि नंतरच्या सर्व काळामध्ये सुद्धा काय पावलं उचलली समान नागरिक? मग हिंदू कोड बिल आलं, सांगितलं जातं की जणे म्हणू जणे म्हणे जणू राष्ट्राध्यक्ष राजेंद्र प्रसाद यांनी त्याला विरोध केला. ॲक्च्युली हे दिशाभूल करणार आहे बरं का, आणि हे आपल्या राष्ट्राध्यक्षांचा अपमान करणार पण आहे. या मांडणीमध्ये जणू की राजेंद्र प्रसाद कसे बुरसटलेले होते, हिंदू कोड बिलला त्यांनी कसा विरोध केला, ध्वनीत असतं की जणू ते काहीतरी कसे स्वतः उच्चवर्णीय आणि उच्चवर्णीयांच्या डॉमिनेशनला अनुकूल होते म्हणून त्यांचा हिंदू कोड बिलला विरोध होता. साफ चूक आहे. राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्राध्यक्षपदावरनं नेहरूंना सांगितलं की तुम्ही हे फक्त हिंदू कोड बिल का आणताय, ते जे कलम 44 तर समान नागरिक कायदाच आणा. ते नाही केलं. याचे पुरावे पण आहेत. नेहरूंची ही वाक्य नंतरच्या पुस्तकांमध्ये नोंदवण्यात आलेली आहेत की नेहरू म्हणतायत की मी हिंदू आहे म्हणून मी हिंदू कोड बिल तरी आणू शकतो, समान नागरिक कायदा आणायचा असेल तर ते. या वाक्याचा सुद्धा विचार करा की म्हणजे भारतीय मुस्लिमांविषयीचे निर्णय भारतीय मुस्लिमच घेतील असा झाला का त्याचा अर्थ? असा जर झालं मानायचं झालं तर त्याचा अर्थ होतो we are creating state within state. Bharat नावाच्या राज्यसंस्थेच्या अंतर्गत भारताच्या अंतर्गतचा मुस्लिम समाज नावाची एक वेगळी राज्यसंस्था, आणि नाही नाही म्हणे जणू त्या मुस्लिमांविषयीचे निर्णय ते मुस्लिम. मग मॉर्ले मिंटो ब्रिटिश सरकारची तीच भूमिका होती. ही वाक्य पुढे मार्गारेट अल्वांनी त्यांचं आत्मचरित्र आहे करेज असं त्या आत्मचरित्रातल्या शीर्षकात शब्द आहे, त्यांनी नोंदवलं आहे की 85मध्ये त्या अनुकूल होत्या की शहाबानो केसच्या निकालाचा उपयोग करून घेऊन आणा समान नागरिक. राजीव गांधी म्हणतात की मी हिंदू आहे, मी हिंदू समाजाकरता असेल तर करता येईल, पण या इथे संबंध मुस्लिम समाजाचा आहे. खरं म्हणजे त्यावेळी मग आजपर्यंत जे एक असामान्य आणि सार्वकालिक श्रेष्ठ मुस्लिम विचारवंत आहेत आरिफ मोहम्मद खान, की जे राजीव गांधींचे मित्र, राजीव गांधींचे सहकारी शाळेपासून म्हणजे डून स्कूल, आणि त्यांचा इस्लामचा अभ्यासही जबरदस्त आहे, तो मांडून त्यांनी शहाबानो प्रकरण कसं योग्य आहे आणि आणला पाहिजे समान नागरिक कायदा हे मांडलं. काय झालं? राजीव गांधींनी घड्याळाचे काटे उलटे फिरवले. आरिफ मोहम्मद खान यांचं राजकीय करिअर खूप खाली गेलं आणि प्रॅक्टिकली संपल्यातच जमा होतं. कलम 44ची अंमलबजावणी झाली पाहिजे. पण आपल्या देशामध्ये परत तथाकथित पुरोगामित्वाच्या नावाखाली किंवा तथाकथित सेक्युलरवादाच्या नावाखाली फक्त हिंदू समाजाला धरून धोपटणे, स्पष्ट बोलतोय मी. आणि तुम्ही हिंदू धर्म, हिंदू श्रद्धा, हिंदू संकल्पना, हिंदू तत्त्वज्ञान यावरच फक्त आघात करत राहणार आणि मिरवणार आम्ही कसे पुरोगामी, आम्ही कसे सेक्युलर. मी तर म्हणणार आहे की यापुढच्या काळात लिटमस टेस्ट मानली गेली पाहिजे की तू ज्या बौद्धिक चिकित्सेची अवजारं सर्व हिंदू म्हणा अथवा भारतीय एकूण विचार तत्त्वज्ञान इतिहासासाठी वापरतोस, तशी तू इस्लाम, ख्रिश्चॅनिटी, मार्क्सवाद हिच्या विश्लेषणालाही वापर, तब मानेंगे. नाहीतर तुमचं हे फक्त हिंदू द्वेषाचं ढोंग आहे, हे स्पष्ट सांगतो की तुम्ही धरून ठोकून कुठलाही मुद्दा निघाला की जरासुद्धा हिंदू श्रद्धांचा आणि काही चांगलं म्हणायचंच नाही त्याबद्दल, काही चांगलं ह्याचीसुद्धा आपण करू तेवढी चर्चा कमी आहे. माझ्या मते एक लिटमस टेस्ट आहे, ज्याला फार दावा करायचा की मी एक निपक्षपातीन वगैरे विचारवंत आहे, त्यांनी मग हीच बौद्धिक अवजारं इस्लाम, ख्रिश्चॅनिटी, मार्क्सवाद किंवा आता जे वोकिझम नाव आहे हिच्या चिकित्सक अभ्यासालाही तू वापरून दाखव तर इंटिग्रिटी मान्य करू. इथेच मी सांगतो आनंदाने माझ्या तोंडाने की माझ्या मते असा शेवटचा महाराष्ट्रातला पुरोगामी विचारवंत म्हणजे नरहर कुरुंदकर. हमीद दलवाई जे आपल्यात होते तेव्हा मी त्यांना जवळनं पाहिलंय. माझी भावना, त्यांचे भाऊ माझे आजही मित्र आहेत आणि ही जी मुस्लिम सत्यशोधक चळवळ आहे की जिथल्या कार्यकर्त्यांना प्राणाचा धोका असतो कायम स्त्री पुरुषांना, पण त्यांनी मांडली होती, मला मान्य आहे ती भूमिका, मला सर्वस्वी संपूर्णपणे मान्य आहे. तेव्हा चिकित्सेची अवजारं, पण या नावाखाली तुम्ही उठून फक्त भारत स्लॅश हिंदू घ्यायचं फक्त धरून ठोकायचंच की काही चांगलं जणू नाहीच काही अशा, हे बिलकुल ढोंग आहे. आणि कलम 44 म्हणायचं तर एकदम सिंपल मुद्दा आहे की तिकडं कलम 44 आहे. माझं म्हणणं आहे 27 जानेवारी 1950ला समान नागरी कायदा यायला पाहिजे होता, आत्तासुद्धा उशीरच झालेला आहे. आणि देशाची एकात्मता, देशाची अखंडता, संस्कृतीची नवी वाटचाल, काही वेळापूर्वी आपण जे hindu-muslim सौहार्दही बोलत होतो, सगळ्याकरतासुद्धा आलं पाहिजे आणि आवश्यक आहे. 1860मध्ये ब्रिटिश राजवटीत मेकॉलेनी indian penal code आणलं. त्याचा अर्थ आहे तेव्हापासून समान फौजदारी कायदा तर लागू झाला, मग 1860 पासून आजपर्यंत भारतातल्या मुस्लिमांनी समान फौजदारी कायद्याला केला आहे का विरोध? याचं उत्तर नाही आहे. विरोधसुद्धा नाही केलेला. नाहीतर जर मानायचं झालं की शरियामध्ये विविध फौजदारी गुन्ह्यांना वेगवेगळ्या शिक्षा आहेत, मग हात तोडणे, चौकात उभं करून दगड मारणे, चापकाचे फटके मारणे वगैरे. पण जसा मग युनिफॉर्म क्रिमिनल कोड स्वीकारल्याने काय इस्लाम धोक्यात आलेला नाही, तसा uniform civil code. इथे मला वाटतं की चॅनलवरच्या चर्चेच्या वेळेच्या मर्यादेमुळे, नाहीतर हे मध्यरात्रीपर्यंत उदाहरणं सांगता येतील की जगातल्या मुस्लिम बहुसंख्याक किंवा इस्लामिक देशांमध्ये शरियामध्ये बदल झालेले आहेत. शरियामध्ये बदल करण्याची शरियाच्या अंतर्गत व्यवस्था आहे, त्याची मुस्लिम विचारवंतांकडनंच मी शिकलोय, त्यामुळे मला माहिती आहे. पण हा दावा करायचा की नाही नाही आमच्याकरता आहे तो शरिया, आम्ही नाही मानणार, आम्ही तुमची राज्यघटना नाही मानणार, आम्ही तुमचा कायदा नाही मानणार, आणि त्यामुळे जणू uniform civil code आलं तर तो काहीतरी इस्लाम खतरे में, अजिबात इस्लाम खतरे में नाही आहे. त्यामुळे uniform civil code ही काळाची गरज आहे, उद्या सकाळी ते आलं पाहिजे.
तर या सगळ्यामध्ये जो आत्ता वक्फ बोर्डासंदर्भात कायदा आला, तर जसं आपण कलम 370 बाबतीत बोललो होतो की त्याची तीव्रता हळूहळू कमी करत नेण्यात आली, तसं काहीसं धोरण आत्ताचं मोदी सरकार, भाजप सरकार, एनडीए सरकार अवलंबतंय का की त्यातले एक एक कलम त्याला काय म्हणू आपण निस्तेज करत जायचं आणि मग समान नागरी कायदा आणायचा, असं काही घडतंय का?
त्यातलं वक्फ आणि समान नागरिक कायदा यामध्ये अशी काही थेट अर्थार्थी म्हणजे कारण कार्यकारण भाव, कॉज इफेक्ट अशी नाही आहे. वक्फ किंवा अशा काही मुद्द्यांबद्दल तर माझ्याच मनातला मुळातला प्रश्न आहे म्हणा की 10 वर्ष तुमच्याकडे स्वतःचं स्पष्ट बहुमत होतं, का नाही त्याच काळामध्ये पुढाकार घेतला? आणि आता स्वतःचं स्पष्ट बहुमत गेलं, चंद्राबाबू आणि समजा नितीश कुमार यांच्यावर अवलंबून आहे, आणि आता काही जागतिक लॉबीज, तिच्यामध्ये मध्ये धर्म पण आणला जातोय, पण तो आणला की त्याला पुरोगामित्व म्हणायचं असतं, पण त्या आता आंध्र म्हणा अथवा त्या लॉबीजच्या द्वारा आपलं सरकार अस्थिर करण्याचे प्रयत्न करतायत. तो माझा मूळचा प्रश्न आहे, एवढा काळ थांबलेच मुळात कशाला? वक्फविषयी वर्षानुवर्ष अनेक अभ्यासकांनी, त्यात मी नम्रपणे म्हणतो की मी पण आहे, वेळोवेळी कायम पॉइंट आउट केले की किती भीषण अधिकार त्याच्यात देऊन बसलेले आहेत, ते किती अयोग्य आहे, आणि तुम्ही you have created state within state, आणि इतके करू नका. का नाही केले बदल? व्हायला पाहिजे त्यात काही शंकाच नाही.
तर शेवटचा प्रश्न मला थोडं का विना राजकीय सामाजिक विचारायचा आहे. या सगळ्यामध्ये जम्मू काश्मीरची निवडणूक येऊ घातली, ज्या वेळेला कलम 370 रद्द झालं त्याचवेळी आपण इमिजिएट Thinkbankवरती चर्चा केली होती. तिथंपासून आजपर्यंतचा जम्मू काश्मीरचा प्रवास झालेला आहे आणि ही सगळी काही जी आपण चर्चा केली या परिप्रेक्ष्यात कायम एक संदर्भ म्हणून येत राहिलेला घटक म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांची शंभरी चालू होईल या दसऱ्याला. तर एकूणातच एक पहिला मुद्दा जम्मू काश्मीरचा आणि त्याच्या भोवतीचं राजकारण कसं आहे, आणि दुसरा मुद्दा जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अजेंडे त्यांनी ओपनली मांडलेले होते, त्यातलं राम मंदिर झालं, कलम 370 झालं, आपण secular civil code बद्दल आता बोललो, समान नागरी कायद्याबद्दल, तर त्यांची दिशा काय असेल? कारण हे दोन्ही मुद्दे आपल्या सगळ्या चर्चेची नैसर्गिक पुढची स्टेप म्हणून माझ्या मनात येतात.
येतात. जम्मू काश्मीरमध्ये 5 ऑगस्ट 2019ला कलम 370ची काही पोटकलमं आणि कलम 35 अ यामध्ये जे अत्यंत कौशल्याने बदल घडवून आणले, त्यांनी जम्मू काश्मीर आणि भारताला एका नव्या ऐतिहासिक रस्त्यावर आणलं. भारताची राष्ट्रीय एकात्मता बळकट झाली. सुदैवाने आनंदाची गोष्ट म्हणजे नुसता एकटे कोणी हे अविनाश धर्माधिकारी म्हणतात असं नाही आहे, सर्वोच्च न्यायालयापर्यंत ते जे बदल करण्यात आले ते वैध ठरले. त्या बदलांमध्येच सांगण्यात आलं की राज्याचा दर्जा आत्ता खाली आणला जाईल, लडाख वेगळं, ते थेट केंद्रशासित राहील, जम्मू काश्मीर राहील युनियन टेरिटरी पण स्वतःची विधानसभा असलेलं आणि एका योग्य पद्धतीने मतदारसंघाची पुनर्रचना होऊन तिथे निवडणुका घेतल्या जातील हे वचन आहे. माझं म्हणणं आहे ते पाळलं जात आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा तेच दिशादर्शक निर्देश दिले होते की एका कालबद्ध पद्धतीने आता तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका घ्या, त्या आता होऊ घातलेल्या आहेत. ते करताना जम्मू काश्मीरचा भूगोलही विचारात घ्यावा लागतो, त्यानुसार आता होत आहेत. जम्मू काश्मीरच्या मतदाराला जो करायचा तो दूध का दूध और पाणी का पाणी. तेव्हा त्या होणाऱ्या निवडणुका खऱ्या, निपक्षपाती, पारदर्शक, अगदी स्वतंत्र जागतिक संस्थांच्या देखरेखीखाली सुद्धा व्हाव्यात आणि मला वाटतं की त्या तशाच होणार आहेत. फार तर पुढचा राहील एक घटनात्मक मुद्दा की मूळचं पूर्ववत जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याविषयी कसं काय, तर आता त्याचाही त्या त्या टप्प्याला सूक्ष्म अभ्यास केला पाहिजे. जसं लडाख मी 100% अनुकूल आहे केंद्रशासित ठेवण्याला, फक्त ते होताना जे मध्ये सोनम वांगचूक यांचं उपोषण होतं तर मी वैयक्तिक त्या उपोषणातल्या मुद्द्याला मी अनुकूल होतो की मला हे केंद्र सरकार त्या मुद्द्यांकडे लक्ष का देत नाही आहे अशी माझ्या मनात असलेला प्रश्न म्हणा किंवा एक प्रकारची तक्रार की द्यायला पाहिजे. आणि लद्दाखच्या विकासाकडे मूळचा जो लद्दाखमधला माणूस त्याच्या विकासाकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे.
पण लद्दाख एका बाजूला पाकिस्तान आहे, उत्तरेला सियाचीन ग्लेशियर आहे आणि अक्साई चीन आहे, तर ती भारताकरता संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची भूमी आहे, म्हणून तिथे थेट केंद्राचं आहे, हे बरोबर आहे. आता सेम जम्मू काश्मीरचंही आहे, मग नुसतं सेम नाही आहे, तर जम्मू काश्मीरमध्ये अजूनही दहशतवादी कारवाया चालू आहेत. कदाचित गेल्या काही काळात थोड्या कमी झाल्यात म्हणायला जागा आहे, पण तिकडे पाकिस्तानातली अस्थिरता, पाकिस्तानचा जो अंतर्गत कदाचित त्यांची लष्करी हुकुमशाही विरुद्ध त्यांचं लोकनियुक्त सरकार, त्यात आत्ता इम्रान खान तुरुंगात, आणि जे काही भारताने जागतिक पातळीला पाकिस्तानला आयसोलेट एकटं पाडलं आहे, एक दहशतवादाविषयीची कणखर भूमिका आहे, त्यातनं जम्मू काश्मीरमधल्या दहशतवादी कारवाया कदाचित कमी झाल्या आहेत. पण पाकिस्तानची योजना कायम चालू असते. जसं आपण मधल्या काळात पाहिलं की पुन्हा काश्मीर खोऱ्यात नेम धरून पंडित म्हणजे पुन्हा हिंदू यांना उडवण्यात आलं आहे. बरं, मग नुसते धर्माने हिंदू नाही, तर जे भारताच्या बाजूने उभे आहेत अशा काश्मीरी मुस्लिमांनाही, अगदी ते पोलिसातले, आर्मीतले, काश्मीरच्या प्रशासकीय सेवेतले, यांना यांनी वेचून वेचून मारलेले. पाकिस्तानी कारवाया पण अजून चालू आहेत. तर मी आजच्या तारखेला मी म्हणेन की 370 35 डी फॅक्टो घालवण्याचं पाऊल बरोबर, क्रमाक्रमाने अर्थात तिथे लोकशाही पूर्णपणाने अंमलात आली पाहिजे असं माझंही मत आहे. वेळापत्रकाचा विषय आहे आणि आत्ता निवडणुका आता होऊ घातल्या, त्या निवडणुका, एक स्थिर लोकनियुक्त सरकार आणि मग पुन्हा विचार करायचा झाला तर पूर्ण राज्याचा दर्जा, की जे आता भारताशी पूर्ण एकरूप आहे, तेव्हा पूर्ण राज्याचा विचार व्हावा असं सुद्धा मी म्हणेन. याला धरून जो दुसरा मुद्दा आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटनेचं 100रावं वर्ष चालू झालं जागतिक कालगणनेच्या 2025 त्या वर्षी जो दसरा येईल, विजयादशमी, त्याला संघाच्या स्थापनेची 100 वर्ष पूर्ण होतील. मी पुन्हा म्हणतो की भारत देश अगदी त्यातला संज्ञा हिंदू वापरायची झाली तरी माझा आकलन आहे की हिंदू विचार, हिंदू मन सहिष्णूच आहे, असायलाच पाहिजे. ते सर्वसमावेशक पण आहे, त्याला वैविध्याचं ते स्वागत करतं, ते वैविध्याला शत्रू मानत नाही. माझं म्हणणं आहे, कारण त्याला मुळात कळलं आहे की ते वैविध्य बाहेरच्या आविष्काराचं आहे, आंतरी आपण सगळे एक आहोत. म्हणजे माझ्या मनातलं ते आकलन थेट वेदातल्या एकम सद विप्राह बहुधा वदंती पाशी जाऊन भिडतं. भारत देश, त्यातला हिंदू, बौद्ध, जैन, शीख विचार जन्मात कधी हे म्हणत नाही की मी सांगतो तोच देव आहे, त्या देवाचा मी सांगतो तोच त्याचा प्रेषित आहे. त्या मी सांगतो त्या देवाने, मी सांगतो त्या प्रेषिताला, मी सांगतो ते दिलेलं पुस्तकच फायनल आणि तेच तुम्ही मानायला पाहिजे, अशी कधीच नाही आहे भारताची भूमिका. उलट कोणत्याही मार्गाने गेलात तरी अंती आपण सगळे एका मुक्कामावर पोचणार आहोत, हे वेदापासून विवेकानंदांपर्यंत आणि आता वर्तमान काळातही हा भारत आहे, ही भारतीय संस्कृती आहे. उलटी ती जगालाही दृष्टी देणारी आहे की तुम्ही आपापला विचार, तुला जो मानायचा आहे तो ईश्वर मान, तुला त्याचा जर कोणी प्रेषित वाटत असेल तर तू प्रेषित मान किंवा तू अवतार मान, आणि तुझी ज्या पुस्तकावर श्रद्धा आहे त्यांनी तू जरूर चल, त्यांनी आपण एकमेकाचे शत्रू नाही बनत. कारण भारतीय जीवनदृष्टीला कळलंय की शेवटी भेट एकाच ठिकाणी होणार आहे, आपण फक्त वेगवेगळ्या मार्गांनी आपण तिथे जातो. माझं म्हणणं हे जगाला हे दिशा दाखवणारं तत्त्वज्ञान, जगाला दिशा दाखवणारी विचारपद्धती आहे. आणि मी सांगतो की माझं आकलन आहे की संघ तीच सांगतो, पण आपल्या देशामध्ये एक जाणीवपूर्वक संघाचा द्वेष, एखाद्या व्यक्तीवर टीका करायची म्हणजे ही संघी आहे. मी म्हणणार अरे भाऊ समजावून घे काय केलंय ते, ते करून जर तुला नाही पटलं तर भारत देश पण सहिष्णू आहे आणि आपण लोकशाही आहोतच, तो नुसता राज्यघटनेच्या दृष्टीने नाही, नुसता कायद्याच्या दृष्टीने. माझं म्हणणं आहे भारतीय संस्कृतीच लोकशाही आहे. त्यामुळे तुला नाही पटलं काय हरकत नाही आहे, त्यांनी शत्रू नाहीत बनत लगेच. यालाही मी भारतीय विचारच म्हणतो की माणसांचे विचार केवळ वेगळे आहेत म्हणून ते शत्रू नाहीत बनत एकमेकाचे. की ठीक आहे, सत्याचं तुला हे असं असं दर्शन घडतंय आणि मला असं असं घडतंय, आपण एकमेकांचा सन्मान करू, यामध्ये बंधुभावाचं मूळ आहे. प्रॉब्लेम काय होऊन बसतो की मैत्री करायला दोन्ही हात पुढे यावे लागतात किंवा टाळी वाजवायला, पण मैत्रीला एकच हात, एक तत्वज्ञान म्हणतंय की ईश्वर एक आहे, तुला त्या हव्या रूपात त्याची पूजा कर आणि तुला मनापासून जो मार्ग पसंत आहे त्यांनी चल, अंती तो आहे तो ईश्वर एकच आहे. आणि दुसरं मात्र मैत्रीसाठी पुढे आले त्या हाताला थोबाडीत पण मारताय, हात उखडून पण काढताय आणि सांगताय नाही नाही तुझा देव खोटा आहे, तुझी पुस्तकं खोटी आहेत, तुझा धर्म खोटा आहे, आणि मी सांगतो तो स्वीकार बऱ्या बोलानी आणि तो तुला भल्या बुऱ्या वाटेल त्या मार्गाने स्वीकारायला लावणं माझा हक्कच आहे, कारण माझ्या पुस्तकात तसं म्हटलेलं आहे. ह्याच्यामध्ये बीज आहे. मग ज्याला कोणाला जर करायची असेल असहिष्णुतेची चर्चा, मी म्हणणार आहे भारतीय तिला वापरायची तर संज्ञा हिंदू हाही वापरा, संस्कृतीच्यामुळे संकल्पनेतच सहिष्णुता आहे आणि त्या सहिष्णुतेचा जन्म मुळातल्या एकात्मतेच्या आकलनामुळे आहे की मुळात एकात्म आहोतच आपण, फक्त अरे हे बघ तू असा असा म्हणतोयस, त्याऐवजी तू हा शब्द वापरतोयस, तुझं आकलन असं असेल, त्यांनी शत्रू नाहीत बनत आपण एकमेकाचे. मी पुन्हा म्हणतोय की हे केवळ भारत नाही, हा जगातल्या बंधुभावाचा हा संदेश आहे.
त्या रस्त्यावर भारत पुढे निघाला तर आपली आणि जगाची पण प्रगती होणार आहे. आणि मला तरी कळलेला संघही हाच विचार समाजामध्ये सांगायचा प्रयत्न करतो. मला कळलेला संघ देशभक्ती शिकवतो, शिस्त शिकवतो, भारताचा मी म्हणणारे विज्ञाननिष्ठ असलेला अध्यात्म विचार शिकवतो. आणि तरी एक माणूस म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून मी पण म्हणेन की एवढं सगळं करून कोणाला नाही पटलं तर काही हरकत नाही आहे, तरी शुभेच्छा आहेत, तरी मैत्री आहे, असू शकते. मी एवढंच म्हणेन की ते आहे ते समजावून घे, हवं तर तुला ज्यांच्याशी चर्चा करायची कर, आणि त्यानंतर बनवायचं ते तुझं मत बनव.
सर, खूप खूप आभार. पुन्हा एकदा लोकल ते ग्लोबल अशा सर्व विषयांवर ऐतिहासिक, वर्तमान आणि भविष्याचे संदर्भ घेत चर्चा करता आली. पुन्हा वेगवेगळ्या विषयांवर भेटूया, आपण आज इथंच थांबूया. धन्यवाद.